नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण अशा कंपन्याबद्दल डिस्कस करणार आहोत जे की फायनान्समध्ये ह्या कंपन्या काम करतात, जसं की लोन देण्याचं काम करतात, छोटे मोठे लोन देण्याचं, प्रोव्हाइड करण्याचं ह्या कंपन्या काम करतात. अशा कंपन्याबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत. बघा, तर सर्वप्रथम अशा स्टॉकचं नाव आहे, या स्टॉकचं नाव SBFC finance limited या कंपनीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. या स्टॉकची जर सध्याची जर प्राईस जर बघितली मित्रांनो तर 88 रुपये आपल्यासमोर दिसते. बघा, ओव्हरऑल रिटर्न जर बघितला या कंपनीचा तर 5 दिवसाचा 1 ते 1.5%पर्यंत रिटर्न दाखवते आणि 6 महिन्यामध्ये एकदम फ्लॅट आहे कंपनी, जवळपास 4%नं मायनसमध्ये दाखवते. आणि मॅक्सचा जर विचार केला तर आतापर्यंत ही कंपनी एकदम फ्लॅट आहे, नाही याच्यामध्ये जास्त गिरावट बी नाही आणि जास्त या स्टॉकमध्ये तेजी पण नाही. तर असा हा स्टॉकला काय झालेला असेल, तर कधीपासून स्टॉक आलेला असेल तर बघूयात आपण. या स्टॉकला 18 ऑगस्ट 2023 म्हणजे जवळपास या स्टॉकला 4 ते 5 महिने पूर्ण झालेले आहेत. आणि तेव्हापासून जर बघितलं तर हा स्टॉक एकदम रेंजमध्ये आहे, नाही जास्त गिरावट नाही या स्टॉकमध्ये, नाही जास्त तेजी या स्टॉकमध्ये, बरोबर आहे. नवीन स्टॉक आहे, नवीन कंपनी, छोटी कंपनी आणि अशा या रेंजमध्ये आहे सध्या. तर आपण इथून INVESTMENT करू शकतो, कारण की स्टॉक हा एकदम आपल्याला बॉटमला मिळत आहे, म्हणजे जास्त तेजी झालेली नाही, आणखीन जास्त वाढलेला नाही आणि जास्त खाली पण नाही पडलेला, बरोबर आहे. तर आपल्याला बॉटमला मिळतो, आपल्याला इथे INVESTMENT आपण या स्टॉकमध्ये करू शकतो. पण त्या अगोदर आपल्याला INVESTMENT करण्या अगोदर या स्टॉकचं नेचर कसं आहे, या स्टॉकचे फंडामेंटल वगैरे कसे आहेत, याच्यामध्ये इन्व्हेस्टर लोक कसे आहेत, याच्यामध्ये कर्ज वगैरे कसं आहे या बँकेवर, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चेक करायच्या. त्याच्यानंतर आपण या स्टॉकमध्ये INVESTMENT करायची की नाही हे आपण नंतर डिसाईड करू शकतो. तोपर्यंत आपल्याला अगोदर फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, मार्केट कॅप दिसत असते आपल्यासमोर दिसते 9,400 करोडचं या कंपनीचं मार्केट कॅप आहे. आणि करंट प्राईस जर बघितलं तर 88 रुपयाला एक स्टॉक पडू शकतो आपल्याला. आणि स्टॉकचा पी जर बघितलं तर 45चा दिसतो. आणि ROIC बघितलं तर 9% आणि ROE बघितलं तर 9.98% म्हणजे जवळपास 10%पर्यंत. आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर 10चा दिसतो. सर्वप्रथम आपल्याला या कंपनीचं सेल कशा पद्धतीने कंपनी करते हे बघणं गरजेचं आहे. बघा, इथं आपण बघूयात, मार्च 2019ला कंपनीनं सेल असा दाखवला होता की 177 करोड, त्याच्यानंतर मार्च 2020ला 445 करोड, त्यानंतर 510 करोड, त्यानंतर 529 करोड, त्याच्यानंतर 734 करोड आणि 947 करोड. खूप चांगला नंबरमध्ये इन्क्रीज करत आहे कंपनी आणि चांगल्या पद्धतीने ही कंपनी सेलमध्ये आपली ग्रोथ वाढवून देत आहे. बघा, आपण नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर इथं नेट प्रॉफिट बघू शकतो आपण, आपल्यासमोर दिसते सुरुवातीला 24 करोड, त्यानंतर 36 करोड, 85 करोड, 65 करोड, 150 करोड आणि त्याच्यानंतर 206 करोड. म्हणजे कंपनी नेट प्रॉफिटही चांगलं करते आणि सेल पण चांगला करते कंपनी. दोन्ही कंपनीच्या दोन्ही गोष्टीमध्ये चांगली इन्क्रीज आहे नंबरमध्ये. बघा, या कंपनीवर जर बॅलन्स शीटचा विचार केला तर कर्ज वगैरे कसं आहे, बॉरोइंग इथं बघू शकतो आपण. या कंपनीवर 3657 करोड कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व फक्त 1500 40 करोड रिझर्व आहे. म्हणजे आता या तुलनेत जर विचार केला तर या कंपनीवर कर्ज जास्त आहे. तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो तुम्हाला की कंपनीचं काम काय? कंपनीचं काम आहे की कर्ज देणं आणि कर्ज घेणं. कंपनी ही फायनान्समध्ये काम करते, म्हणजे कंपनी जर कर्ज कुणाला देत असेल तर कंपनीवर कर्ज असणं साहजिक आहे. कारण की या कंपनीचं आपण कर्ज हे गृहीत धरलं नाही तरीही चालते, कारण की कंपनीचं कामच ते कर्ज देणे आणि कर्ज घेणे. यांच्याकडे जर कर्ज घेतलेलं असेल तेव्हाच ही कंपनी बिझनेस करू शकेल, तेव्हाच आपणाला छोटे मोठे कर्ज देऊ शकेल. कारण या कंपनीला कर्ज घेणं आहे कुठून तरी आणि त्याच्यानंतर ती आपणाला प्रोव्हाइड करेल, छोट्या छोट्या कस्टमरला थोड्या कमी कॅपिटलचं कर्जही प्रोव्हाइड करते. म्हणजे या कंपनीचं देणं कामच ते आहे की कर्ज घेणे आणि कर्ज देणे. त्याच्यामुळे या कंपनीवर कर्ज असणं साहजिक आहे. आपण या कंपनीचा कर्जाचा एक पॉईंट आपण मिस केला तरी चालतो. बघा, इन्व्हेस्टर लोक जर बघितले या कंपनीमध्ये तर शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्यासमोर दिसते. प्रमोटरकडे जवळपास 63% प्रमोटरकडे आणि फॉरेन इन्व्हेस्टरकडे जर बघितलं तर 2.23% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे बघितलं तर 11.94% आणि पब्लिककडे मित्रांनो फक्त 21% आहे. बघा, एक 9,000 मार्केट कॅप करोड या कंपनीचं आहे आणि एवढी छोटी कंपनी असून या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा चांगल्या पद्धतीने आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा चांगल्या पद्धतीने आहेत आणि याच्यामध्ये पब्लिक फक्त खूपच कमी आहे, म्हणजे जवळपास 21% पब्लिक आहे. आणि अशा स्टॉकमध्ये आपल्याला INVESTMENT करणं गरजेचं आहे मित्रांनो. चांगला स्टॉक आहे आणि छोटे मोठे लोन देण्याचं ही कंपनी काम करते. आणि उर्वरित जर विचार केला या कंपनीचा तर ही कंपनी गोल्डमध्ये सुद्धा काम करते. म्हणजे जसं की गोल्ड गहाण ठेवून ही कंपनी आपली कॅश म्हणजे कस्टमरला देते. म्हणजे जसं की आपल्याजवळ जर काही गोल्ड असेल तर आपण हे गोल्ड आपण या कंपनीमध्ये ठेवून आपण कॅश उचलू शकतो. नंतर जेव्हा आपल्याकडे कॅश आली तेव्हा आपण कॅश परत देऊन आपलं गोल्ड आपण सोडून घेऊ शकतो. त्या बदल्यात आपल्याला इंटरेस्ट या कंपनीला काहीतरी द्यावा लागतो. ही कंपनी गोल्ड लोनसुद्धा प्रोव्हाइड करण्याचं काम करते. खूप चांगली कंपनी आणि INVESTMENT करण्यायोग्य हा स्टॉक आहे. बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉकचा जर विचार केला तर Utkarsh small finance bank limited या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. सध्याची या स्टॉकची जर प्राईस जर बघितली तर 57 रुपये एका स्टॉकची प्राईस आहे आणि एका महिन्याचा ओव्हरऑल रिटर्न जर बघितला तर जवळपास 8%पर्यंत प्लसमध्ये दाखवते कंपनी. मागील 6 महिन्यामध्ये 11%. आणि मॅक्सचा जर विचार करूयात, कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली? कंपनी मार्केटला लिस्ट झालेली 21 जुलै 2023, म्हणजे या कंपनीला आणखीन एक वर्षही पूर्ण झालेलं नाही. आणि पर्सेंटेजमध्ये जर आपण विचार करू तर 20%पर्यंत ही कंपनी रिस्पॉन्स दाखवत आहे आपल्याला आणि प्लसमध्ये दिसत आहे. बघा, चार्टकडे जर बघितलं तर हा चार्ट आपल्या वरच्या दिशेने हळूहळू निघलेला आहे. म्हणजे या स्टॉकमध्ये आणखीन जास्त काही गिरावट नाही आणि हा स्टॉक आपणाला इथं बॉटमला मिळू शकतो. आता बघा, आपण इथं इथल्या 10 आणि 20% नेमकंच प्रॉफिट झालेले या कंपनीचं नुकतंच आणि आपणाला सध्या बॉटमला मिळते ही कंपनी. छोटी कंपनी, स्मॉल कॅप कंपनी एकदम. आणि कंपनीचं काम कशामध्ये आहे तर बिझनेसमध्ये काम आहे, फायनान्स बिझनेसच्या रिलेटेड या कंपनीचं काम आहे. छोटे मोठे लोन प्रोव्हाइड करण्याचं ही काम करते कंपनी. बघा, छोट छोट्याला शॉपमध्ये कुठल्याही दुकानला कुठल्याही बिझनेससाठी ही कंपनी लोन देण्याचं काम करते. जसं की या कंपनीचं स्मॉल स्मॉल लोन आहे, म्हणजे एकदम छोटं छोटं लोन आहे, म्हणजे जास्त मोठं नाही. जसं की 1 लाख, 5 लाख, 10 लाख, 20 लाख, एक 10-20 लाखाच्या आतलंही कंपनी लोन देण्याचं काम करते की जेणेकरून ही कंपनी आपलं लोन लवकरात लवकर रिटर्न करू शकेल, अशा पद्धतीने ही कमी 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 लोन देण्याचं काम करते ही कंपनी. बघा, तर या कंपनीचा चार्टकट जर बघितलं तर खूप चांगला असा आपल्याला चार्ट दिसतो, पण या चार्टकट बघून नाही चालणार, आपल्याला या कंपनीचं फंडामेंटल चेक करणे गरजेचे आहे. आपण बघू शकतो मार्केट कॅपचा जर विचार केला तर 6343 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर बघितलं तर 57 रुपये आणि स्टॉकचा पी जर बघितला तर फक्त 13चा दिसतो. म्हणजे आपल्याला ही सध्या खूप खूपच स्वस्त कंपनी आपल्याला INVESTMENT करण्यायोग्य आहे. खूप आता सध्या हा स्टॉक स्वस्तामध्ये पडतो आपल्याला. ROC बघितलं तर 9% आणि ROE बघितलं तर 22%. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला 10चा दिसतो. सर्वप्रथम आपण रिन्युअल बघूयात या कंपनीचं कशा पद्धतीचं आहे. मार्च 2019मध्ये 881 करोड, त्याच्यानंतर 1308 करोड, 1581 करोड, 1849, 2505 आणि 2994, सॉरी 1974. चांगल्या पद्धतीचं आपल्याला वाढताना नंबरमध्ये इन्क्रीज होताना चांगल्या पद्धतीने दिसते. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर 94 करोड, 187 करोड, 112 करोड, 61 करोड, 404 करोड, 472 करोड नेट प्रॉफिट पण कंपनी चांगल्या पद्धतीने मिळून देते. आणि या कंपनीवर बॅलन्स शीटचा जर विचार करूया तर बॉरोईंग कर्ज तर असणारच ना, बघा कर्ज असणारच. एक बघा 16,060 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व जर बघितलं तर 1100. या कंपनीवर कर्ज का असते तर हे मी अगोदरच सांगितलं की ही कंपन्या फायनान्समध्ये काम करतात, म्हणजे लोन देण्याचं काम करतात, लोन प्रोव्हाइड करण्याचं काम करतात. तर या कंपनीचा आपणाला एक पॉईंट आपणाला हा इग्नोर करणं गरजेचं आहे, कारण की कंपनी कामच त्या याच्यामध्ये करते की या कंपनीचं कामच आहे कर्ज देणे आणि कर्ज घेणे, म्हणून हा पॉईंट आपण एक इग्नोर करू शकतो. बघा इन्व्हेस्टर लोकांचा जर विचार केला तर प्रोमोटरकडे जवळपास 70%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे. या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर 0.74% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर 11.30%. आणि मित्रांनो फक्त पब्लिक बघा, त्याही कंपनीमध्ये पब्लिक कमी होती आणि याही कंपनीमध्ये पब्लिक खूप कमी आहे, 18% फक्त पब्लिक आहे. म्हणजे आपणाला INVESTMENT करणं योग्य हा स्टॉक आहे. छोटी कंपनी आहे तरी इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीवर भरोसा ठेवलेला आहे, म्हणजे नक्कीच या बिझनेसमध्ये काहीतरी दम असणार आहे, बरोबर आहे. तर आपण इथेही INVESTMENT करू शकतो या स्टॉकमध्ये, फक्त आपणाला कॅपिटल आपल्या रिस्क मॅनेजमेंटनुसारच आपल्याला INVESTMENT करायची, जास्त या स्टॉकमध्ये INVESTMENT करायची ना. हाय रिस्क तर हाय रिटर्न मिळू शकतो या स्टॉकमधून, त्यामुळे आपल्याला रिस्क तेवढीच घ्यायची की जेवढी आपल्याला झापावल अशा पद्धतीची आपल्याला या कंपनीमध्ये रिस्क घ्यायची, या स्टॉकमध्ये रिस्क घ्यायची आणि आपल्याला हळूहळू कॅपिटल आपलं जसे जसे या कंपनीचे नंबर चांगले येतील तसे तसे आपली कॅपिटल वाढवत आपल्याला या कंपनीसोबत लॉंग टर्मसाठी चालायचं आहे मित्रांनो. तर आपली कॅपिटल आपल्या रिस्क मॅनेजमेंटनुसारच आपण INVESTMENT करावी. नेक्स्ट स्टॉकचा जर विचार करा तर फ्युजन मायक्रो फायनान्स हा पण छोटे छोटे लोन देण्याचं काम करते, कारण की आपल्याला स्टॉकच्या नावामध्येच कळते फ्युजन मायक्रो फायनान्स एकदम कमी ही कंपनी पण सुद्धा कमी कमी छोटे छोटे फायनान्स छोटे छोटे लोन देण्याचं काम करते कंपनी. बघा या महिन्याचा या कंपनीचा जर सध्याची स्टॉकची प्राईस बघितलं तर 633 रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे आणि एका महिन्याचा ओव्हर रिटर्न जर बघितला तर 8%पर्यंत, एका महिन्याचा जर बघितला तर 5% जवळपास ही कंपनी मायनसमध्ये दाखवते. आणि या कंपनीचा जर मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली तर कंपनी मार्केटला लिस्ट झालेली 18 नोव्हेंबर 2022, म्हणजे 22 पूर्ण आणि 23, म्हणजे कंपनीला जवळपास 2 वर्ष पूर्ण झालेले नाहीत, पण तरी आपण धरू शकतो की कंपनीला 2 वर्ष झालेले आहेत, पकडू शकतो आपण. आणि 88%पर्यंत चांगला असा रिस्पॉन्स दाखवलेला आहे कंपनी. या कंपनीबद्दल मी ऑलरेडी तुम्हाला डिस्कस केलेलं आहे मित्रांनो, मागील काही व्हिडिओमध्ये एक किंवा दोन वेळेस मी या कंपनीबद्दल डिस्कस केलेले आहे. बघा हा स्टॉक आता एका आपल्याला रेंजमध्ये मिळतो हा स्टॉक आणि आपण इथे INVESTMENT करू शकतो. हे अगोदर सांगितलेले हेही दोन्ही स्टॉक चांगले आहेत आणि हाही स्टॉक चांगला आहे. आणि मी का सांगतो बघा, 1 आणि 2 वर्षामध्ये कंपन्या लिस्ट झालेल्याबद्दल का डिस्कस करतो आपण, कारण की आपल्याला इथं बॉटमला पकडणं गरजेचं आहे. इथं आपण कमी जरी अमाऊंट टाकली, एक 10,000, 5,000, 2,000, 1,000 जरी आपण INVESTMENT केली ना, तर हीच जर आपली 50,000 रिटर्न जरी मिळाले तर आपली कमीत कमी 5 लाख, 10 लाख, 20 लाख अशी आपली कॅपिटल आपली ऑटोमॅटिक वाढू शकते आपल्याला. पण इथं आपल्याला बॉटमला ही ह्या कंपन्या मिळणं गरजेचं आहे. या कंपन्यांची बॉटमला आपल्याला खरेदी करणं गरजेचे आहे, बरोबर आहे. आणि जसे जसे या कंपन्यांचे नंबर चांगले चांगले जातील तसे तसे आपण हळूहळू नंतर आपली कॅपिटल आपण वाढू शकतो. चला तर या कंपनीचा आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. मार्केट कॅपचा जर विचार केला तर 6,395 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर बघितलं 635चा एक स्टॉक पडतो आपल्याला. आणि स्टॉकचा जर पी जर बघितला तर फक्त 13चा, म्हणजे खूपच छोटी कंपनी आणि खूप आपणाला स्वस्तामध्ये आता ही कंपनी मिळत आहे. ROC बघितलं तर 14% आणि ROE बघितलं तर 21%, फेस व्हॅल्यू 10चा. आपण या कंपनीचा जर रिन्युअलचा जर विचार करूया तर मार्च 2018 आपल्यासमोर डाटा दिसतो. 266 करोड, त्यानंतर 494 करोड, 720 करोड, 856 करोड, 1151 करोड, 1742 करोड आणि 2037 करोड. हे खूप चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करत आहे नंबर. सुरुवातीला जर नेट प्रॉफिटचा जर विचार करू तर एक वेळेस असा होता की 39 करोडने ही कंपनी मायनसमध्ये होती. मायनसमधून डायरेक्ट 51 करोडमध्ये प्लसमध्ये गेली, नंतर 70, त्याच्यानंतर 44, त्याच्यानंतर 22 आणि 22वरून डायरेक्ट 387.
आणि 387हून डायरेक्ट 463. कंपनी प्रॉफिट चांगल्या पद्धतीने मिळवून देते. आणि बॉरोईंग बघूयात, या कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं आहे. तर कर्जाचा विचार केला तर 7,528 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व फक्त 2476 करोड रिझर्व आहे. कंपनीवर कर्ज तर जास्त असणारच, कारण की कंपनीचं कामच ते आहे. तर त्यामुळं आपण हे कंपनीचं कर्ज आपण एक पॉईंट हा आपण इग्नोर करू शकतो मित्रांनो. जरा इन्व्हेस्टर लोकांचा जर विचार करूया तर या कंपनीमध्ये प्रमोटर 57%पर्यंत आहेत, फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 6% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 22% आहेत. आणि पब्लिककडे किती आहे? फक्त 12% पब्लिककडे. खूपच चांगला स्टॉक आहे. एकदम छोटी कंपनी असून या लोकांनी INVESTMENT केलेली आहे, म्हणजे नक्कीच याही कंपनीचा काहीतरी बिझनेस आगळा वेगळा आहे आणि काहीतरी या कंपनीवर भरोसा असेल या लोकांनी, तेव्हाच इथली INVESTMENT या स्टॉकमध्ये केलेली आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, डबल मार्क या कंपनीचं नाव बघूयात. फ्युजन मायक्रो फायनान्स लिमिटेड या कंपनीचं नाव आहे आणि खूप चांगला असा स्टॉक आहे आणि एकदम आपल्याला सध्या आता ही कंपनी बॉटमला मिळते, कारण की कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन फक्त 2 वर्ष झालेली आहेत आणि 2 वर्षामध्ये आपण इथं बॉटमला पकडणं कंपनी गरजेचं आहे, कारण की सांगता येत नाही, हीच जर कंपनी जर चांगली चालली तर खूप असं मल्टीबॅगर रिटर्न आपल्या इथून मिळू शकतो आणि तेही कमी अमाऊंटनं. का तर आपल्याला बॉटमला पकडणं गरजेचं आहे. कंपनी एकदम छोटी कंपनी, आपण कमी कॅपिटल जरी याच्यामध्ये टाकलं तरी आपलं लाँग टर्मसाठी खूप या छोट्या कॅपिटलचं आपलं खूप मोठं कॅपिटल होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला या छोट्या कंपनीमध्ये आणि या बॉटमला पकडणं ह्या कंपनीबद्दल गरजेचं आहे मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा मित्रांनो, लाईक करा. नवीन जर कोणी चॅनलला व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.